अहिल्यानगर वासियांच्या दृष्टीने बहुप्रतीक्षित आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे अहिल्यानगर ते पुणे रेल्वे प्रवास. अहिल्यानगर शहर व जिल्ह्यातील नोकरदार, व्यापारी व विशेष करून विद्यार्थ्यांना कमी वेळेत अहिल्यानगर ते पुणे प्रवास सुखकर करण्याकरिता देशगौरव, विश्वगौरव देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या प्रेरणेतून व केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव साहेब यांच्या संकल्पनेतून तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या प्रयत्नातून व मध्य रेल्वे महाप्रबंधक श्री धर्मवीर मीनाजी व पुणे रेल प्रबंधक DRM Rajesh Kumar Verma तसेच पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व वरील मान्यवरांच्या विशेष सहकार्याने रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला आजच्या युगाची अत्याधुनिक उच्चगती व सुखकर प्रवासाकरता लाभली आहे. विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते तसेच अहिल्यानगर दक्षिणचे खासदार माननीय निलेशजी लंके तसेच सुदर्शन डुंगरवाल, सदस्य, ZRUUCC मध्य रेल्वे मुंबई व अतिरिक्त मंडल रेल प्रबंधक पुणे श्री बिभीषणजी जाधव यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवून लोकार्पण करण्यात आले. नागपूर पुणे वंदे भारत रेल्वे सेलिब्रेशन ट्रेनचे फ्री पास विद्यार्थ्यांना व नागरिकांना देण्यात आले. माध्यमातून अहिल्यानगर ते पुणे प्रवास जलद गतीने होणार असल्याने सर्वसामान्य जनतेच्या मधून जल्लोष साजरा केला जात होता. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस अहिल्यानगर जिल्ह्यातून व शहरातून जाण्याकरिता सातत्याने प्रयत्न करणारे भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाचे मध्य रेल्वे झोन मुंबईचे सदस्य माननीय सुदर्शन डुंगरवाल यांनी देखील आनंद व समाधान व्यक्त केले आहे. तसेच नगर पुणे इंटरसिटी रेल्वे लवकरात लवकर सुरू करण्याचा मानस व्यक्त केला आहे. त्या दृष्टीने रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा सुरू असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.